नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी झटपट आणि तोंडाला चव आणणारी अशी कच्च्या कैरीची चटणी बनवणार आहोत. अगदी साधी सोपी पण चव अगदी छान अशी लागते. चला तर मग जास्त वेळ न घालवता कच्च्या कैरीची चटणी करायला सुरुवात करूया. तर इथे मी एक कच्ची कैरी घेतली आहे, वरची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही ही कैरी आधी धुवू शकतात किंवा साल काढूनही धुवू शकतात. अगदी झटपट अशी ही साल निघते. तर पूर्ण कैरीची साल आपण आता काढून घेऊ. तर इथे कैरीची साल काढून धुवून घेतली आणि त्यानंतर आता आपण बटाटे ज्या पद्धतीने बारीक पीस करून कापतो तसेच कैरीचेही छोटे छोटे काप करून बारीक काप करून घ्यायचे बटाट्याप्रमाणेच. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही कैरी अगदी बारीक अशी कापून घ्यायची आहे. इतपत बारीक हे पीस झाले पाहिजे. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर सर्व कैरी मी आता बारीक कापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी छान कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की चिमूटभर हळद टाकली इथे मी आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तिखट हळद टाकून झाल्यावर आपण बारीक कापून घेतलेले ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वेळेवर भाजी काय करू हा प्रश्न पडत असेल तर तुम्ही ही कैरीची चटणी करून खाऊ शकतात. एक सोडून दोन पोळ्या नक्कीच खाल, इतकी ही चविष्ट लागते. 3 ते 4 मिनिट झाकण ठेवू. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 वाफेत कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या मस्त अशा शिजतात. तर मी परत 1 ते 2 मिनिट झाकण ठेवलं आहे. झाकण काढून परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी 3 ते 4 चमचे बारीक कापून घेतलेला गूळ टाकून घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. या चटणीची चव आंबट, गोड, तिखट खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर गूळ टाकून मी अगदी 1 मिनिटभर झाकण ठेवलं आहे, जेणेकरून पूर्ण गूळ हा व्यवस्थित विरघळेल. तर झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी झटपट मस्त टेस्टी अशी कैरीची चटणी तयार झाली आहे. ही कैरीची चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबतही तोंडी लावण्यासाठी बनवू शकतात. खूप छान लागते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. आणि अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जराही कुठे आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.